मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या घरात पडलेल्या एक काठी किंवा पीव्हीसी साह्याने एक सुंदर असा एक्सरसाइज करणार आहोत. त्याला आपण stick yoga असं म्हणत असतो. संपूर्ण body workout, upper body workout आज आपण पाहणार आहोत. या काठीच्या साह्याने किंवा स्टिकच्या साह्याने जर आपण वर्कआउट केला तर शरीराची लवचिकता वाढते, शरीराला अधिक सेफ्टी आणि डीप स्ट्रेचिंग याच्यामुळे मिळत असते, शरीराचे संतुलन स्थिरता वाढते, त्यामुळे बॉडी पोश्चर टिकवणे सोपे जात असते, बॉडी अलाइनमेंट योग्य राहते, मान, पाठ, कंबर हे एका सरळ रेषेत राहतात आणि चुकीच्या पोश्चरमुळे आपला जे तोटे होतात ते याच्यामुळे आपल्याला सुधारता येत असतात. थोडक्यात सांगायचं म्हणजे stick yoga हा बॉडी अलाइनमेंट सुधारण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. चला तर मग शिकूया stick yoga upper body एक्सरसाइजसाठी. सर्वप्रथम एक अशा प्रकारची काठी घ्या, घरात पडलेली कुठल्या प्रकारची काठी असेल किंवा पीव्हीसी पाईप असेल तर पीव्हीसी पाईप घ्या आणि त्याच्यात आपल्या छातीपेक्षा थोडंसं जास्त अंतर घ्या, पायात एक योग्य अंतर ठेवा आणि श्वास घेत शक्य तेवढं हात मागे न्या, श्वास सोडत हात खाली, श्वास घेत हळू हात वरती न्या, श्वास सोडत हात खाली आणा. खांद्यांसाठी एक सुंदर व्यायाम, श्वास घेत वर हळू काठी खाली आणा. शोल्डर मुवमेंट, याच्याने आपले खांदे यांना सुंदर प्रकारे एक्सरसाइज मिळते आणि खांदे जर जखडले असतील तर खांदे मोकळे करण्यासाठी एक सुंदर व्यायाम. त्याच्यानंतर दुसरी एक्सरसाइज पाहणार आपण स्टिक योगाची. सरळ करा अशा पद्धतीने आणि उजवा हात पाठीमागे नेऊन पूर्ण हा हात अशा पद्धतीने गोल करा. एक, पुन्हा स्टिक सरळ करा, उजवा बा हात वर करून अशा पद्धतीने पूर्णपणे शोल्डर मुवमेंट होतात, त्याच्यामुळे पूर्ण शोल्डर रोटेट होतात. हीच क्रिया आपण डाव्या बाजूने करणार आहोत. डाव्या बाजूने करताना डाव्या बाजूने काठीवर आणा अशा पद्धतीने. एक, दोन, तीन. प्रत्येक वेळेस तुम्ही पंधरा पंधराचे चार सेट किंवा पंचवीस पंचवीसचे चार सेट तुमच्या पद्धतीने करू शकतात. आता आपण बघितलं खांद्यांसाठी. आता आपण बघणार आहोत पुढची एक्सरसाइज साईड बेंडिंग. दोन्ही हात वरती न्या आणि श्वास सोडत डाव्या बाजूला वाका. बघा याच्यामुळे दोन्ही हात सारखे राहतात काठीचा उपयोग केल्यामुळे. श्वास घेत वरती या, पुन्हा श्वास सोडत हळूहळू हळू खाली जा, श्वास घेत वरती या. दोन्ही हात एकदम सारखे खाली जातात, त्यामुळे याचाच दुसरा प्रकार आपण पाहणार मित्रांनो. काठी आपल्या आता खांद्यावर ठेवा, दोन्ही हात अशा पद्धतीने आणि पुन्हा श्वास सोडत आपल्या उजव्या बाजूला वाका, डाव्या बाजूकडे पहा वरती, श्वास घेत वरती या, श्वास सोडत हळूहळू हळूहळू पुन्हा डावीकडे वाका, श्वास घेत वरती. पुन्हा एकदा हे क्रिया करा आपण. श्वास सोडत हळूहळू उजवीकडे वाका, नजर आपली डाव्या हाताकडे, साईड बेंडिंग डावीकडे आणि उजवीकडे. त्याच्यानंतर थोडा वेळ थांबा. बघा ह्या बाजूला खांद्यापासून तर पूर्ण कमरेपर्यंत आपल्या पूर्ण स्नायूंना ताण पडतो. पुन्हा उजवीकडे, या बाजूला असलेली पूर्ण चरबी कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. आपला बॅलन्स जाऊ नये म्हणून आपण स्टिकचा उपयोग करत असतो. पुढची एक्सरसाइज आपण पाहणार आहोत ट्विस्टिंग. काठी समोर नेण्याच्या पद्धतीने खांद्यापेक्षा थोडं अंतर जास्त ठेवा आणि श्वास सोडत आपल्या उजवीकडे हळूहळू हळूहळू श्वास सोडत जेवढं शक्य असेल तेवढं वळण्याचा प्रयत्न करा. थोडा थांबा, पुन्हा श्वास घेत समोर या. आता डावीकडे श्वास सोडत हळूहळू फक्त कमरेपासून वरती, दोन्ही हात सारखे सरळ दिसतात. ज्याप्रमाणे आपण ओले कपडे पिळतो त्याप्रमाणे आपल्या पूर्ण पाठीमागच्या पाठीचा मणका हा पिळला जातो. श्वास सोडत हळूहळू मागे जा, श्वास घेत सरळ या. पुन्हा एकदा एक क्रिया करू मित्रांनो. श्वास सोडत हळूहळू हळूहळू मागे जा, श्वास घेत पुन्हा सरळ. आता याच्यातला दुसरा प्रकार, काठी आपली खांद्यावर ठेवा आणि हीच क्रिया आपल्याला करायची आहे. हळूहळू हळूहळू हळू उजव्या बाजूला श्वास सोडत, पाय सरळ असतील, फक्त खांद्यातून मागे वळा, श्वास घेत पुन्हा सरळ या. आता डाव्या बाजूला श्वास सोडत साइड ट्विस्टिंग, डावीकडे आणि उजवीकडे वळणे, जेवढं शक्य असेल तेवढं वळण्याचा प्रयत्न करा. थोडा थांबा या स्थितीत. शरीराची याच्यामुळे लवचिकता वाढते आणि आजूबाजूला असलेली पूर्ण चरबी कमी व्हायला हळूहळू सुरुवात होते.
सुरुवातीला हळूहळू करा, त्याच्यानंतर तुम्हाला एकदा सवय झाली की तुम्ही अशा पद्धतीने ही एक्सरसाइज स्पीडली पण करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, आता पुढचा प्रकार आपण पाहणार आहोत बॅकवर्ड बेंडिंग. पाठीमागे आपल्याला वाकायचं आहे. काठी समोर घ्या, छाती समोर, थोडं खांद्यापेक्षा जास्त अंतर घ्या आणि एक, एक दीर्घ श्वास घेत हळूहळू पाठीमागे वाका. थोडा वेळ थांबा, श्वास सोडत पुन्हा जागेवर या. हीच क्रिया आपण पुन्हा करणार आहोत. श्वास घेत पाठीमागे वाका, पुन्हा समोर या. ही क्रिया तुम्हाला पंधरा पंधराचे चार किंवा पंचवीस पंचवीसचे चार सेट अशा पद्धतीने करायची आहे. याच्यातला दुसरा प्रकार, पुन्हा काठी आपल्या खांद्यावर घ्या, दोन्ही हात सरळ खांद्याला समांतर करा आणि श्वास घेत पुन्हा मागे वाका. कमरेतून पूर्ण मागे वाका, थोडा थांबा त्या स्थितीमध्ये. आपल्या पुढच्या पोटावर पूर्णपणे याचा ताण पडत असतो. श्वास घेत हळूहळू मागे, जेवढे शक्य असेल तेवढं मागे वाकण्याचा प्रयत्न करा आणि हळूहळू पुढे या. आता त्यातला पुढचा प्रकार आहे फॉरवर्ड बेंडिंग. दोन्ही हात समोर, पुन्हा श्वास सोडत हळूहळू हळू खाली वाका, थोडा थांबा, श्वास घेत दीर्घ श्वास घेत पुन्हा वरती या. पुन्हा श्वास सोडत मित्रांनो हळूहळू खाली जा, थोडा वेळ थांबा या स्थितीत, श्वास घेत वरती या. प्रत्येक क्रिया ही तुम्हाला पंधरा पंधरा वेळा किंवा पंचवीस पंचवीसचे सेट तुम्हाला करायचे आहेत. याच्यातलाच पुढचा प्रकार पुन्हा आपण पाहूया. काठी खांद्यावर ठेवा, दोन्ही हात सरळ आणि जेवढं शक्य असेल तेवढं श्वास सोडत हळूहळू हळू खाली वाका. मनातल्या मनात काउंटिंग करा, one two three four five. श्वास घेत वरती या, पुन्हा श्वास सोडत हळूहळू खाली, श्वास घेत हळूहळू वरती. तर पहा मित्रांनो, आज आपण घरात पडलेल्या एका काठीच्या साहाय्याने सुंदर प्रकारे एक्सरसाइज केलेली आहे. कुठे आपल्याला जिमला जायची गरज नाही. घरात अशा प्रकारची काठी असेल, कुठल्याही प्रकार काठी, प्लास्टिकची, पीव्हीसी पाईप असेल तर त्याच्या साहाय्याने आपण stick yoga करत असतो. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बॉडी पॉश्चर आणि अलाइनमेंट सुधारण्यासाठी आणि चुकीचा पोश्चर सुधारण्यासाठी आपण या काठीचा उपयोग करून एक्सरसाइज करत असतो शरीराच्या कमरेपासून वरती. आज आपण एक्सरसाइज पाहिली आणि पुढच्या व्हिडिओला आपण पाहणार आहोत कमरेपासून खाली पायांसाठी एक्सरसाइज. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा.